नमस्कार मंडळी, मी प्रेरणा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत वेसावे गावात वेसावे फूड फेस्टिवल एक्सप्लोअर करण्यासाठी. तर हे एक्सप्लोअर करायचं आहे आज आपल्याला आणि हे आहे 21 जानेवारीपर्यंत, 19 जानेवारी ते 21 जानेवारीपर्यंत आणि आज आहे 20 जानेवारी. उद्याचा दिवस शेवटचा आहे ह्या फेस्टिवलचा.
आणि आपले जे कोळी बांधव आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वेगवेगळ्या व्हेरायटी म्हणजे व्हरायटीमध्ये त्यांचे जे सी फूड आहे ते असणार आहेत. आपण आज आतमध्ये जाऊन त्या सगळ्या ज्यांच्या स्पेशालिटी सी फूड आहेत ते आपण एक्सप्लोर करणार आहोत. आतमध्ये आपण जाऊया आणि बघूया आतमध्ये काय काय आहे ते. ठीक आहे, चला मंडळी, आता आपण आतमध्ये जात आहोत. बघूया कसं काय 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 आहे ते आतमध्ये. या आतमध्ये असा एंट्रन्स आहे. या आतमध्ये अशा प्रकारचा क्राऊड आहे, तुम्ही बघू शकता इथे.
स्क्वीड आहे माकली आहे आणि हे रावसाचं कालवण आहे. रावसचं कालवण आणि हे
कोलंबी, मसाला कोलंबी,
कोळंबी आणि
बांबूचे बोंबील.
बांबू के बोंबील.
मस्त.
आणि हे घ्या इथे. हे कुठलं आहे?
हे बनाना स्वीट आहे.
अच्छा, बनाना स्वीट आहे. देव हा हे
अगदी चांगलं लागते, साजूक तुपातलं आहे ते. हे 200 ला.
हे 200.
टुना फिशचं हे आहे, टाट्स आहे.
आणि हे
हे 300. झिंगे कोलबीची आणि टुना फिश आणि स्क्विडची फ्रँकी आणि डोसा आहे आणि टुना फिशचं हे आहे आणि क्रॅब लॉलीपॉप्स आहे.
सगळं आहे. काय पाहिजे तुम्हाला ते सांगा. कसं आहे?
हे ही ना बाय 2-2 हजाराची आणि हे जरा जम्बो साईज आहे ते 2,500 हजार.
हा.
तुला जसं पाहिजे तसं करून मिळेल.
आणि क्रॅबचं काय आहे?
क्रॅबचं 500 500 आणि मोठा आहे ना तो 700चा पीस आहे.
आणि हे
हे ना माशाची गाबोली आहे, ती फक्त 250ची आहे आपल्याकडे डिश.
आणि ही चिंबोरी?
ही चिंबोरी 800-800ची आहे. मोठी आहे तर जसं पाहिजे तसं करून मिळेल.
आणि ही बिर्याणी?
ही बिर्याणी 350ची आहे. हे टुना फिशची ग्रेव्ही आहे.
काका, सुरमईची काय प्राइस आहे या?
800.
ही 1000 आणि ती 800.
म्हणजे डिपेंड आहे ना.
हा.
पापलेटची प्राय जी साईज आहे ती बघा फक्त कशी आहे ती.
आणि ते बोंबील?
बोंबील 200 रुपये.
अच्छा, आणि हा कोणता मासा आहे? बांगडा आहे ना?
बांगडा आहे.
इथे तुम्ही बघू शकताय व्हरायटी ऑफ फिश आहे, लॉबस्टर आहे, सुरमई आहेत आणि अजून बरीच व्हरायटी त्यांनी बनवलेली आहे.
ते फक्त व्हरायटीज बघू शकता तुम्ही.
हे बघा, हे तंदुरी पापलेट आहे, हे तंदुरी लॉबस्टर आहे आणि ते मासे आहेत कुठले तरी. ते बोंबील कसे आहेत? बोंबील 300 ला. हा लॉबस्टर बघा.
हा, 200ला प्लेट आहे. त्यामध्ये सोबत भाकरी येते का?
आणि हे काय आहे? आणि हे आणि कोणती ग्रेव्ही आहे?
टिश्यू दे ना, टिश्यू.
आणि ती बिर्याणी प्रॉन्स बिर्याणी आहे. आणि हे खेकडे आहेत, ही करंदी आहे आणि हे कोळंबे आहेत.
इथे बघा तिसरे आहेत. इथे बघा खेकड्यांची साईज बघा, चिंबोऱ्यांची साईज किती मोठी आहे.
खेकडा कसा आहे हा?
आणि इथे कोळंबी आहे, तिथे गाबोल्या आहेत,
एक
2000चा.
बरीच व्हरायटी आहे इथे. प्रॉन्स चिल्ली सुद्धा आहे आणि फक्त खेकड्याची साईज बघा, एक नंबर आहे.
आणि हे काय आहे?
खतरनाक पदार्थ
रावसची गाबोली आहे. आणि ही ते स्टफ पापलेट आहे.
हेच गरम कर, ओव्हन मध्ये घाल
हा स्टफ पापलेट आहे ना? कितीला तो स्टफ पापलेट? कितीला
हे हजाराला आहे, 1200.
तो? 1200. आणि हा 1000. आणि सुरमई
800, 700ला देते.
8. बघा, ही 700 रुपयाला सुरमई आहे. साईज बघा सुरमई.
इथे बघा प्रेझेंटेशन बघा ह्यांचं फिशचं, सगळ्या प्रकारे जे जे त्यांच्याकडे मिळतात ते ते त्यांनी सगळं लावले.
इथे क्राऊड बघा तुम्ही किती आहे तो.
आणि
लोकांची जी खवय्यांची खाण्यासाठी हे आहे ते बघा तुम्ही. इकडे ड्रिंक सुद्धा करू शकता. इकडे तुम्हाला ड्रिंकची सुद्धा व्यवस्था आहे. सगळं आहे, तुम्ही पाहायला मिळतं.
स्वीट बनाना. आणि ही कुठली गाबोली आहे?
चंदा प्लेन राईस.
कसली? गोलची.
ही बघा, ही घोलची गाबोली आहे आणि हा क्रॅब बघा कसा मस्त प्रेझेंट केलेला आहे समोर आपल्या. बोंबील बघा कसे गरमागरम फ्राय होत आहेत आपल्या समोरच ते पण. बघा इकडे पापलेट आणि सुरमई सोबत फ्राय करतायत मस्तपैकी गरमागरम.
इकडे पापलेटची साईज बघा केवढी मोठी आहे आणि लॉबस्टर्स बघा आणि कोळंबी आहे, इथे चिंबोरे आहेत. हे बघा, हे लॉबस्टर्स बघा आणि इथे सुरमई फ्राय होते. अरे आवाज कसा? 1000 रुपयाला. 1000. आणि तंदूर पापलेट ते पण 1000 रुपये. आणि तो कोणता मासा आहे?
तो पण रावस आहे मोठा.
आणि चिंबोरी?
हे 800ला आहे.
हा, 800 ला.
सगळ्याच काउंटरला ना जशी ऑर्डर येते तसेच ही लोक मासे फ्राय करतायत गरमागरम आणि आपल्यापर्यंत देत आहेत. बघा इथे कसे मासे गरमागरम फ्राय होत आहेत. हे बघा इथे रावस मासा आहेत, इथे छोटे पापलेट आहेत, चप पापलेट आहे.
मासे तो सांडग्यासारखं ते.
हे बघा, आणि सगळ्यांचा घरगुती स्टाफ असतो, घरातलीच माणसं असतात. हे बघा इकडे चिंबोरा बघा, भरपूर अशा प्रकारचे मच्छी आहेत इथे.
माकल्याच आहे ना? माकल्या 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 त्या ग्रीन आणि रेड.
ही कुठली गाबोली आहे? कुठली गाबोली आहे?
ही याची आहे, गोलची आहे.
घोलची ना. आणि या तिसऱ्या कशा?
तिसऱ्या काय झालं?
या कशा?
300. म्हणजे तिसऱ्या कशाच्या आहेत? मला वाटलं अरे तिसऱ्या कशाच्या असतात.
नाही, तिसऱ्या कशा म्हंटल असं.
Sorry sorry.
नाही, it's okay.
होय खरे होतोय.
लोक बघा इकडे कसा आनंद घेतात मच्छीचा खाताना मस्तपैकी.
या साईडला तिकडे फेस्टिवल चालू आहे, म्हणजे डान्स वगैरे सगळे कार्यक्रम.
गाईज फक्त क्राऊड बघा केवढ्या मोठ्या संख्येत लोक आलेले आहेत फेस्टिवलला आणि जवळपासचीच नाही, लांबून लांबून सुद्धा लोक येतात ह्या फेस्टिवलला. एवढा भारी फेस्टिवल आहे हा.
काय हे 3D कास्टिंग इम्प्रेशन म्हणतात याला.
स्टार्टिंग काय आपल्याकडे
हे स्टोन मटेरियल असतं, ते लाईफ टाईम तसंच राहतं. आणि हे कसं डिटेलिंग आणि फिनिशिंग एकदम प्रॉपर असणार त्याची.
आणि आपल्याकडे स्टार्टिंग किती पासून आहे?
स्टार्टिंग 10,000 पासून स्टार्टिंग आहे, डिपेंड असतं.
3000 ची आहे का फ्रेम आपल्याकडे?
8 10,000ची तुम्हाला अशी भेटणार.
ही जी खाली आहे ती.
बनवून 10,000ला मिळेल हे सगळं.
आणि किती दिवस जातात हे प्रॉपर तयार व्हायला?
5-6 दिवस लागतात फ्रेम तयार व्हायला. आणि हे जे प्रॉपर जे हात आहे ना, हे बनवायला एक दिवसात होते.
ओके ओके. आणि बाकी फिनिशिंगला 7 दिवस.
सर्व 5 दिवस लागतात फ्रेम बनवायला, 5-6 दिवस.
आणि ह्या फ्रेमची काय प्राइस असेल?
तिची 15,000 रुपये प्राइस आहे. तुम्हाला फिनिशिंग आणि डिटेलिंग एकदम प्रॉपर भेटणार. डिटेलिंग बघा याची एकदम प्रॉपर. हे डॉगीचे पण आहेत. हे आमचं इंस्टाग्रामवर
इंस्टाग्राम आयडी काय आहे तुमचा?
वैभव भुनू करून नाव आहे माझं इंस्टाग्रामवर.
ओके.
हे डिटेल यूट्यूबवर पण तेच नाव आहे, वैभव भुनू.
आणि युट्यूबला काय नावाने चॅनल आहे?
या चॅनलवर तुम्ही जा आणि कॉन्टॅक्ट नंबर पण आहे 9820081028.
ओके
मला कॉल करा, मी डिस्काउंट करून तुम्हाला नक्की देईन.
ओके, ठीक आहे, चालेल. Thank you.
हे सर्व लागलेले आहे ते सर्व.
स्पेशालिटी काय आहे तुमची?
स्पेशालिटी आहे प्रॉन्स लॉलीपॉप आहे, क्रॉप्सचे आहे, क्रॉप्स लॉलीपॉप आहे.
हे ओके. आणि हे काय? Fish finger.
हे सुरमईचे आहे बॉनलेस.
ओके. आणि ही?
हे चिकन आहे, हे टुना आहे, हे प्रॉन्स आहे, पॅटीस आहे ते.
अच्छा, हे प्रॉन्स आहेत.
हा, आणि हा टुना आहे.
दुकान आहे वरती, ह्या दुकानामध्ये तुम्ही येऊ शकता. मग
आम्ही घेतले इथे भाकरी, बोंबील फ्राय आणि कोळंबीची ग्रेव्ही घेतली आहे.
मस्त. भारी. कांदा मस्त आहे.
आता आम्ही ऑर्डर केली आहे प्रॉन्स बिर्याणी.
टेस्ट करून सांगतो. तुमचे सगळे पदार्थ ना एवढे भारी आहेत ना, पण रेट हाय आहे जरा. एक नंबर आहे. त्याच्यामध्ये चव पण एक नंबर आहे, हे पण भारी आहे, जबरदस्त. मला भरपूर आवडलं, पण रेट हाय आहे भरपूर.
तर आता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलात, आम्हाला तर खूप मजा आली. आता उद्याचा दिवस पण आहे, तर तुम्ही नक्की या. आणि आता आम्ही चाललोय घरी. रात्रीचे वाजलेले आहेत 11:15 आणि फूड तर एक नंबर होतं. तुम्हाला काय वाटतं?
आणि विजिट करा.
तर चला आता आम्ही जातोय घरी. आणि जर चॅनलला कोणी नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर चला बाय.